जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आजचा हा खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचं अपडेट घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. यामध्ये आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे काहीला कमी मिळाला, काहीला जास्त मिळाला आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना लोकलाइज्ड मिळाले किंवा काहीला यील्ड बेस जे आहे ते दाखवत होतं, परंतु आता अद्याप दाखवत नाही. तर मित्रांनो, यील्ड बेस जे दाखवत होतं तर यामध्ये मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांना हे यील्ड बेसची रक्कम येईल अशी आशा होती, परंतु पीक विमा कंपन्याकडून हे यील्ड बेस जे आहे, उत्पन्न आधारित जो पीक विमा आहे तो पूर्णपणे म्हणजे यील्ड बेस जे आहे ते पूर्णपणे उडवण्यात आलेलं आहे आणि स्क्रीनवर आता दिसत नाही आहे. फक्त आजचं जे अपडेट आहे मित्रांनो, फक्त पीक विमा मिळण्याचा जो मार्ग मोकळा झालेला आहे, ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम आपल्या स्टेटस चेक केल्यानंतर दिसते अशा शेतकरी बांधवांसाठीच हे आजचं हे महा अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि चॅनलवर जर नवीन आलेला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. सध्या तरी मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांना यील्ड बेस हे दाखवत नाही आहे, ज्यांना दाखवतं त्या शेतकरी बांधवांना ही रक्कम पंधरा जूनपर्यंत किंवा येणाऱ्या काळात लवकरच शेतकरी बांधवांच्या म्हणजे जसा राज्य सरकारकडून हप्ता जमा होईल तशी शेतकरी बांधवांना मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. तर राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले असून शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्याकडे जमा होईल. एकूण विमा हप्त्यातून नुकसान भरपाई वगळता शिल्लक राहिलेल्या रकमेतील वीस टक्के रक्कम कंपन्यांचा नफा गृहीत धरल्यास कंपन्याकडून राज्य सरकारला सुमारे दोन हजार तीनशे कोटी रुपयांचा परतावा मिळणार आहे. हे दोन हजार तीनशे कोटी रुपये पीक विमा योजनेतून राज्य सरकारचा नफा मिळणार आहे. राज्यात दोन हजार चोवीसच्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत आठ हजार त्रेसष्ट कोटी छप्पन लाख रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागणार होता. मात्र बनावट विमा पीक विमा अर्ज रद्द केल्यानंतर या चारशे कोटी रुपयांची बचत झाली. त्यानुसार हा विमा हप्ता आता सात हजार सहाशे कोटी रुपयावर आला आहे. यापैकी राज्य सरकारकडून केंद्राकडून मिळणाऱ्या अनुदानातून कंपन्यांना सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख रुपये देण्यात आले. त्यामुळे राज्य सरकारकडून अजूनही सुमारे एक हजार कोटी रुपयांचा शेवटचा हप्ता कंपन्यांना देण्यात आलेला नाही. त्यासाठी कृषी विभागाकडून देण्यात आलेला प्रस्ताव वित्त विभागाकडे मंजुरीसाठी ठेवण्यात आला आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्यांना शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता दिला जाईल असेही सूत्रांनी स्पष्ट केले.
यंदा स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती काढणी पश्चात तसेच पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसानीवर शेतकऱ्यांना एकूण तीन हजार आठशे दोन कोटी बेचाळीस लाख रुपये भरपाई निश्चित करण्यात आली. यात कंपन्याकडून स्थानिक नैसर्गिक आपत्तीतील नुकसानीपोटी दोन हजार पाचशे एकोणसत्तर कोटी सात लाख, मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी सातशे सात कोटी साठ लाख, तर काढणी पश्चात नुकसानीपोटी एकोणऐंशी लाख, पीक कापणी प्रयोगावर आधारित सहा कोटी चोपन्न लाख असे एकूण तीन हजार दोनशे त्र्याऐंशी कोटी एक्क्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांना भरपाई वितरित करण्यात आली. अजूनही चारही घटकाच्या नुकसानीपोटी पाचशे अठरा कोटी एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले नाहीत. राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या एक हजार कोटी रुपयांच्या हप्त्यानंतर हा प्रलंबित नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येईल अशी कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटू असे एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.